Sneha steel and furniture centre, Salgare. आमच्याकडे स्टील भांडी, संसार उपयोगी साहित्य, sofa set, furniture, cooler, dining table, आटा चक्की व इतर साहित्यांचे एकमेव ठिकाण. ठिकाण एक, व्हरायटी अनेक. आता शुभ मुहूर्ताची सुरुवात सलगरे येथील स्नेहा स्टीलमधील खरेदीनेच. वाजवी दर, सजवा फर्निचरने तुमचे घर. सर्व साहित्यावर बजाज फायनान्सची खास सोय उपलब्ध. स्टील भांड्यांना 5 वर्षे गॅरंटी, तर फर्निचर साहित्यास किडवाळीपासून लाईफ टाईम वॉरंटी. खात्रीशीर खरेदीसाठी मिरज पूर्व भागातील एकमेव ठिकाण स्नेहा steel and furniture centre, Salgare. आमचा पत्ता: रवींद्र वसनिकेतन शेजारी, सलगरे. संपर्क 9096259138.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
सांगली जिल्ह्यातील तासगाव तालुक्यातील बोरगाव येथे सदरची घटना उघडकीस आली आहे. यात बोरगाव येथील तात्यासाहेब झांबरे यांच्या शेतात नवजात पुरुष जातीचे जिवंत अर्भक सापडला आहे. यामुळे परिसरात खळबळ उडाली. तात्यासाहेब झांबरे यांच्या घराशेजारील शेतात हत्तीग्रासमध्ये एक अर्भक रडत असल्याचे त्यांचा नातू विराज याच्या लक्षात आले. त्यांनी ही माहिती कुटुंबियांना दिली. हा प्रकार शनिवारी सकाळी 11 वाजता समोर आला. कुटुंबीय गेले असता सदर अर्भक हे काही वेळापूर्वीच टाकल्याचे प्रत्यक्षदर्शनींचा अंदाज आहे. अर्भकाच्या शरीरावर व डोळ्यात माती गेली होती. विशेष म्हणजे अर्भकाच्या शेजारी एक लहान खड्डा खोदण्यात आल्याचे दिसून आले. यामुळे त्या खड्ड्यात अर्भक पुरण्याचा हेतू असावा असा अंदाज आहे. झांबरे यांनी या प्रकाराची माहिती तात्काळ पोलिसांनी दिली. पोलिसांनी घटनास्थळी येत रुग्णवाहिका बोलवली. रुग्णवाहिका वेळेत न आल्याने पोलिसांनी अर्भकाला पोलीस गाडीतून रुग्णालयात दाखल केलं. दुर्दैवाने अर्भक उपचारादरम्यान मृत पावले. अर्भकाच्या नातेवाईकांना शोधणे हा पोलिसांच्या समोर मोठं आव्हान असणार आहे. पुरुष जातीचे अर्भक असल्याने असे कृत्य का केले असेल, यावर घटनास्थळी अनेक तर्क लावले जात होते. घटनेची माहिती मिळताच बग्यांनी गर्दी केली होती.